नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमात मी श्रीमती रचना रामदास रेडकर, बोरिवली, मुंबई, आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025. आजचा रंग आहे गुलाबी. मी माझी स्वरचित 8 ओळी सादर करते. नवरात्री केवळ आराधना नसून ती एक आहे साधना. नवरात्री केवळ आराधना नसून ती एक आहे साधना. दुर्गा देवीचे स्वरूप माता सिद्धदात्री कमळावर बसली आहे. दुर्गा देवीचे स्वरूप माता सिद्धदात्री कमळावर बसली आहे. प्रत्येक कृती मातेच्या चरणी अर्पण करते आहे. प्रत्येक कृती मातेच्या चरणी अर्पण करते आहे. माता प्रसन्नतेने मनी गोड हसते आहे. माता प्रसन्नतेने मनी गोड हसते आहे. देवी सिद्धदात्रीचा आवडीचा रंग आहे गुलाबी. देवी सिद्धदात्रीचा आवडता रंग आहे गुलाबी, जो अबालवृद्धांना आवडीचा आहे. जो अबालवृद्धांनाही आवडीचा आहे. गुलाबी रंग दर्शवतो कोमलता, मनमोहकता. गुलाबी रंग दर्शवतो कोमलता, मनमोहकता. प्रेमाचे प्रतीक असलेला हा गुलाबी रंग, प्रेमाचे प्रतीक असलेला हा गुलाबी रंग मन सुखावतो, सौंदर्यात भर घालतो. मन सुखावतो, सौंदर्यात भर घालतो. धन्यवाद. माझी ही आठवणी आवडल्यास कमेंट्स करा, लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.